हॅलो एव्हरीवन, तर मग आज बघणार आहे आपण मेथीच्या गरगट्ट्याची रेसिपी. अगदी सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. मेथीचं वरण, मेथीची आमटी, methichi bhaj सगळ्यांनी ट्राय केली असेल. एकदा ह्या पद्धतीचे मेथीचं गरगट्ट नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. गरमागरम गरगट्ट भाताबरोबर, पराठ्याबरोबर, भाकरीबरोबर सर्व करायचं असेल घेतलेले आपण ताजी ताजी मेथी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. खुडलेली मेथी मस्तपैकी भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला दोन तीन हिरव्या मिरच्या, सोबतच टाकणार आहे आपण मुठभर तुरीची डाळ स्वच्छ धुतलेली आहे ही, बघा पंधरा मिनिटासाठी आपण भिजत घातली होती. सोबतच टाकणार आहे आपण चणा डाळ, ती पण आपण आपल्या मेथीमध्ये टाकून घेणार आहे. त्यामध्ये आपण थोडंसं शेंगदाणे टाकायचे आहे. आता डाळ आणि मेथी बुडेल एवढं आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता हे जे भांडं आपण कुकरमध्ये ठेवणार आहे त्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकणार आहे. मीठ टाकल्यामुळे काय होतं, आपली डाळ आहे ना खूप छान शिजलं जाते आणि त्याला टेस्ट खूप छान येते. मिक्स करायचं आहे सर्व इन्ग्रेडियंट्स. आता त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आपल्याला आणि चार ते पाच शिट्ट्या होईपर्यंत कुकरमध्ये मस्तपैकी डाळ आहे ती शिजवून घ्यायची आहे. तोवर करणार आहे एक पेस्ट तयार. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतला आहे आपण हिरव्या मिरच्या, आलं लसूण घेतलेलं आहे, याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे आपल्याला. आता आपल्या कुकरवर आपण करणार आहे कांद्याचा परोठा. कांद्याचा परोठाचा रेसिपी आहे ती थोडी मोठी होती त्यामुळे मी दुसरा व्हिडिओ केलेला आहे, नक्की तो व्हिडिओ बघा. चपातीला कणिक मळतो तशी आपण कणिक मळून घेतलेली आहे. त्याचे दोन गोळे करून त्याच्यावर दोन चपात्या लाटून घ्यायचा आहे. आता त्यावर आपल्याला तेल अप्लाय करून कांद्याचा जो आपण सारण तयार केला होता आपण तो भरणार आहे. छान पसरवून घ्यायचा आहे आपल्याला. आता यावरनं आपण जी दुसरी चपाती केली होती ती ठेवायची आहे आणि हाताने आपल्याला अशा पद्धतीने त्याला प्रेस करायचं आहे मस्त. आता सुरीच्या साहाय्याने त्याला आपण असे कट करून घेणार आहे. कांद्याचा परोठा जो आहे ना गरगट्टाबरोबर खूप छान लागतो, नक्की ट्राय करून बघा. हा छोटा भाग आहे त्याचा आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. हा रोल आपण परत मोठ्या भागावर ठेवणार आहे आणि परत एक मोठा रोल तयार करून घेणार आहे. बघा जसं व्हिडिओमध्ये दाखवला तसं तुम्ही रोल करून घ्या. आता आपल्याला अशा पद्धतीने मस्तपैकी पोळपाटावर पीठ लावून परोठा आहे ना तो लाटून घ्यायचा आहे. थोडासा आपल्याला परोठा जाडाच करायचा आहे. बघा परोठा आपला लाटून झाला आहे. साईडला मी तवा ठेवला होता, ते गरम झाल्यानंतर त्यावर आपल्याला तेल अप्लाय करायचं आहे. तुम्ही बटर किंवा तूपही अप्लाय करू शकता. त्यावर हा परोठा जे आहे आलटून पालटून मस्तपैकी खरपूस आपल्याला भाजून घ्यायचा आहे. खायला खूप टेस्टी लागते, नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीने माझे बाकीचे सगळे परोठे तयार करून घेतले होते आणि साईडला पण आपला कुकर मस्तपैकी शिट्टा होऊन थंड झाला होता. आता आपण डाळ ती बाहेर साईडला काढून घेतलेली आहे. त्यामधलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ना आपण ते एका वाटीमध्ये काढून घेणार आहे. नंतर त्यामध्ये आपण अर्धा चमचा बेसन टाकायचं आहे. बेसन असं तुम्ही ज्वारीचं किंवा बाजरीचं पीठ टाकलं तरीही चालेल. आणि त्याला मस्तपैकी रवीच्या सहाय्याने अशा पद्धतीने आपण फेटून घेणार आहे. बघा डाळ आपली छान शिजलेली होती, त्यामध्ये आपण जे एक्स्ट्रा पाणी काढलं होतं ते परत वापस टाकणार आहे. पाण्यासाठी काढलं होतं आपण की जर पाणी काढलं नाही ना ते व्यवस्थित फेटला जाणार नाही रवीने, त्यासाठी आपण पाणी काढून ठेवलं होतं साईडला, ते मिक्स करायचं आहे.
घरातल्या सगळ्यांना जसं ठसका बसेल तसं आपल्याला फोडणी घालायची आहे. त्यासाठी आपण गॅसवर तेल गरम केलं, त्यामध्ये आपल्याला जिरं, मोहरी, हिंग टाकायचं आहे आणि आपण जो हिरव्या मिरचीची पेस्ट केली होती अद्रक आणि लसूण टाकून ती टाकायची आहे आणि मस्तपैकी त्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि शिजवून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला हळद आणि धनापूड टाकायचे आहे, त्याला आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. बारीक कट केलेला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो एक एकदम ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नाही टाकायचं तर तुम्ही नाही टाकला तरीही चालेल. टोमॅटो टाकायचा आहे, त्याला मस्तपैकी नरम होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकणार आहे आपण, सगळं शिजल्या गेलं पाहिजे म्हणून. आता सगळं इन्ग्रेडियंट सगळे शिजल्या गेले की त्यामध्ये टाकायचं आहे आपली मेथी डाळ, आपण जी रवीने फेटून घेतली होती ती टाकायची आहे. आता त्याला मस्त मिक्स करायचं आहे आणि त्याला मस्तपैकी आपल्याला उकळी आणायची आहे. त्यापूर्वी टाकायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. कुकरला डाळ लागून त्यामध्ये आपण मीठ टाकलं होतं, त्यामुळे आपण जर मीठ थोडंसं टाकायचं आहे यामध्ये फोडणीमध्ये आणि मस्तपैकी याला मिक्स करायचं आहे आणि छान असं मस्त गदगद गदगद उकळी आणायचे आहे. बघा अशा पद्धतीने जेवढी डाळ व्यवस्थित उकळल्या गेली की नाही तेवढी ती खायला खूप टेस्टी लागते. बघा मस्तपैकी तयार झालेलं आहे आपलं मेथीचं गरगट्ट. आता गरम गरमागरम आपल्याला मेथीचं गरगट्ट मस्तपैकी परोठ्याबरोबर आणि भाताबरोबर सर्व करायचं आहे आणि मस्तपैकी आरामात ताव मारायचा आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, मला भरभरून सपोर्ट करा. तर तयार आहे आपलं गरमागरम मेथीचं गरगट्ट आणि कांद्याचा पराठा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.